पाहू शकता, उष्णता वाढत चाललेली आहे भरपूर. मोठ्या बैलांची बऱ्यापैकी खरेदी विक्री होत आहे शेतीकामासाठी आणि अशा प्रकारचे बैल आहेत. ह्या भागात घोडे मोठ्या प्रमाणात ह्या बाजारात विकाय आहेत बऱ्यापैकी, कारण की ह्या भागामध्ये घोड्यांच्या पण शर्यती चालते. त्यात जत, आटपाडी आणि कवठे महांकाळ, अतनी, एकसंबा ह्या भागामध्ये, मिरज तालुका या भागामध्ये चालत असल्यामुळे अशा प्रकारचे बारके घोडे पण आहेत. दिवसेंदिवस उष्णता वाढत चालल्यामुळे दुपारच्या वेळेस कॅमेरा कुठलाच चालत नाही, गरम होऊन उष्णतेने बंद पडतोय. अशा प्रकारची कॅमेऱ्याला सावली धरली तरी पण थोडे थोडे व्हिडिओ बनवावं लागत आहेत. पाहू शकता, सुंदर खोंड आहे, मजबूत आहे. मला तुमचं आहे? किती वय आहे ह्याचं?
6 वर्ष.
कुठल्या वळूच आहे?
ठेंगले.
ठेंगले. कुठले?
आपा ठेंगले, बनपुरी.
आप्पा ठेंगले, बनपुरी, वारकरी.
वारकरी.
त्यांच्या वळूच आहे का? त्यांच्याकडे तो तिकोंडी राजा लाईनचा आहे, त्याचा आहे का सिद्धापूर लाईन?
सिद्धापूर लाईन.
सिद्धापूर लाईनचा आहे. पाहू शकता, मजबूत शरीरयष्टीचा आहे. बनपुरी, आप्पा ठेंगले, वारकरी माळा यांच्या वळूचा आहे. काय किंमत सांगितली मला?
1 लाख.
1 लाख. व्यवहारात कमी जास्त होतील?
हो, व्यवहारात कमी जास्त केलं.
नाव पत्ता सांगा आपला.
सोन्या बापू आप्पासाहेब बारवकर. मुक्काम पोस्ट बनपुरी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
Mobile number?
9096366242.
आणि तो पलीकडचा?
पलीकडच्या लंपी झालेली.
लंपी. तो कुठल्या वळूचा आहे?
तो दुसऱ्या वळीचा, ठेंगलीचा दुसरा वळ होता त्याचा आहे.
ठेंगलेच्या दुसरा वळू होता तो, आता विकलेला आहे. पाहू शकता, तो वळू पंढरपूर यात्रेमध्ये आलता, आपण पाहिलेला आहे. त्याची काय सांगितली? 50,000 सांगितले. व्यवहारात कमी जास्त होतील. पाहू शकता, ज्यांना कोणाला अशा प्रकारचे खोंड हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. करगणी यात्रेमध्ये खोंड आहेत. अशा प्रकारची यात्रा भरलेली आहे. पाहू शकता तुम्ही, अँड्रॉइड मोबाईलवर झूम करून पाहू शकता. धन्यवाद मालक. एकच खिल्लार गाय आलेली आहे, पाहू शकता, गाब आहे.
पैसे निम्या पातीत आला पाहिला आणि लगेच पैसे काढून घेतलं. माझं काम आहे का नाही पैसे काढून घे, नाहीतर पैसे सगळा द्या म्हणलं मला.
मामा कोणाची गाय आहे? किती वेळ त्याला गाभ आहे?
कुठलं चॅनल? चॅनल कोणचं आहे? कोण बोललो नाही ते मारतो हा.
किती दिवस झाले वेलेल बाबा?
दोन झाला आता 2 महिना, महिनाभर झाला नाही अजून.
गाय वेली 10-12 दिवस झाले, कालवड झालेली खाली.
जातीवंत खिलारी जातीतली गाय.
कुठल्या वळूची कालवड आहे?
ही वळूजी ह्याची आहे. इकडे की
बनपुरी वारकरी.
पण बैल आहे ते कायम गाई पैसे काढून पैसे घेणारी माणसं आहे ते.
मामा किती किंमत सांगताय? किती किंमत सांगताय गायची?
ए किंमत सांगतो इकडे या.
30,000.
30,000 रुपये. दूध किती देते वासरू?
दूध वासराला वासराला पेपर देते की. उठा की.
थांबा की इथं गरम होतोय कॅमेरा मालक.
अहो काय कॅमेरा ती जे द्या माझ्याकडे माईक द्या, माईक द्या की हो, माईक द्या फटाफट.
एक लिटरभर काढतो आपला.
मामा नाव पत्ता सांगा. नाव पत्ता सांगा तुमचा.
नाव
म्हण की तर काय म्हणते बघ.
गावचं डोळं.
तडवळे,
हां,
हे बाबा फ्रेश झालं चॅनल
तालुका आटपाडी. नाव
नाव रखमाजी मरगळे.
मरगळे.
झालं बघा आता चॅनल आणि फोटो बिटो सगळं जोरात काढ कॅमेरा चांगला करून.
मोबाईल नंबर आहे बाबा?
आहे पण आता पोरगी पैसे मला त्यातलं काय कळत नाही.
रोज काय तर करचे दोन
असं
पोरगा खाली गेलाय.
बैल जोरात तिकडे बरं.
बरं ठीक.
गेलं की काय बायला शूटिंग.
अरे करू दे की थांब जरा.
पाहू शकता बनपुरी वारकरी यांच्या वळूची खोंड आहे.
बैल कुठं आणली, करमाळ्यात आणली, कुठं घेतली, काय घेतली. ए इकडे याव बोलायचं
एक मिनिट एक मिनिट. पाहू शकता अशा प्रकारची गाय आहे. बनपुरीचे वारकरी यांचा वळू भरलेला आहे. पाहू शकता तांब्या तांब्या दूध निघत असेल वासरू पिऊन सकाळ संध्याकाळ. करगणी यात्रेमध्ये एवढीच गाय आलेली आहे. यात्रेमध्ये गायी काही येत नाहीत आणि मागच्या वर्षीच्या मानानं अर्धीच यात्रा भरलेली आहे. सुंदर मजबूत खोंड आहेत, पाहू शकता बैल खूप मजबूत आणि सुंदर खोंड आहेत, पाहू शकता बैल आहेत शेती कामाचे. हो, किती दाते आहे?
ती ही चार जाते आहे.
हा 4 दाते आहे.
ते संपला, जुळला आहे.
तो जुळला आहे.
हां, आत्ता जुळला आहे.
त्याची किती किंमत सांगितली?
तिची किंमत सांगितली बघा 1.25 लाख रुपये.
1.25 लाख रुपये. शेती कामाला सर्व चालतोय.
असेच का?
आणि हा
हा 1.15.
1,15,000. शेती कामाला सर्व चालतोय,
हां, आणि हे अजून अवताल झोपत नाही आपलं. हे अजून दात लावून आता.
झोपत नाही, दात लावलाय. कुठल्या वळूच आहे ती? घरचा आहे का बाहेर नाही घेतला?
ते कोळ्या एवढं.
कोळ्याचं. कोणाचा?
देशमुख.
देशमुखांच्या वळूचा. व्यवहारात कमी जास्त होतील.
हो, होतं ना. सांगितले पण द्यायचं म्हणलं कमी होणार की.
हां हां. नाव पत्ता सांगा आपलं.
आनंदराव लक्ष्मण गायकवाड, शेटफळे, आटपाडी, जिल्हा सांगली.
गाव, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. Mobile number?
आणि मोबाईल नंबर सांगा.
Mobile number पाहू शकता. अशा प्रकारचे सुंदर बैल आहेत, जातीवंत आहेत आणि मजबूत चांगली सांभाळणे आहेत.
मोबाईल आहे माझ्याकडे थोडं म्हणजे.
ज्यांना कोणाला हवे असतील यात्रेच्या शेवटच्या कोपऱ्यावर बैल आहेत. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी यात्रेला भेट द्या. धन्यवाद मग.
हा कोण कोणाचा? हा हा अशा प्रकारचे कमी वयाचे आदत खोंड आहेत, पाहू शकता. ह्याची किती सांगितले मामा? 50. किती वय आहे? 11 महिन्याचं आहे, पाहू शकता. 11 महिन्याचं आहे म्हणतायत. आणि ह्याची किती सांगितले? 45. ह्याची किती सांगताय छोट्याचे? 25,000. पाहू शकता अशा प्रकारचे खोंड आहेत. नाव पत्ता सांगा.
नाव पत्ता दशरथ महादेव मेटकरी, निंबोडे.
हां, दशरथ महादेव मेटकरी, निंबोडे, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर आहे
98500 54968.
98500 54968. कधी आला लिंबोड्यावर?
2 दिवस आहे.
2 दिवस झाले.
शुक्रवारी आलो या, आज तिसरा दिवस आहे.
हां हां.
कुठल्या चॅनलला?
यात्रा कधी फुटते?
उद्या फुटल, आज काय फुटल?
उद्या फुटते.
आजचा दिवस आहे.
ते आमच्या वासराचं
घेतला ना?
कुठल्या चॅनलला येतो?
तुमचं सांगा त्या खोंडाचं.
अण्णासाहेब जनार्दन मुळे,
गाव,
निंबोडे,
तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर आहे?
हा सांगतो की 99 60 130 171.
हां. धन्यवाद मामा.
भाऊ मुळे.
पाहू शकता ह्या मामाचा हा खोंड आहे. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. अशा प्रकारचे खोंड आहेत. जरी यात्रेत नाही विकले तरी पण फोन केल्यानंतर जर तुम्हाला आवडलं तर फोनवर कॉन्टॅक्ट करून घेऊ शकता. पाहू शकता पेनूर मोहोळ तालुक्यात अशा प्रकारचे कोसा खिल्लार भेटतात काजळी खिल्लारमधून. कोणत्या गावचे बाबा? पिलिओ. हे पलीकडच्या खोंडाचं काय सांगितलं?
35,000.
35,000. ह्याचं
त्याचं 45.
45. आणि हा बसलेला
त्याचे 45.
45. हे किती दाते? चार दाते. हे जे काय सांगताय?
40.
शेती कामाला चालतोय?
होय.
नाव पत्ता सांगा.
दामोदर नामदेव दायगुडे.
नामदेव धायगुडे, गाव पिलिव, तालुका माळशिरस.
पिलिव,
मोबाईल नंबर आहे मामा? पाहू शकता, मामांचा नंबर आहे 7038600702, 7038600702. ज्यांना कोणाला खोंड घ्यायचे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद मालक. पाहू शकता, चित्रकोसा खिल्लार मजबूत बैल आहे. अशा प्रकारचे बैल आहेत, पाहू शकता. सुंदर मजबूत शरीरयष्टीच आहे. माणदेशी खिल्लार आहे, पाहू शकता. मालक, हा कोणाचा आहे? बाबा, ही किती दाते आहेत?
कोणचा?
हे पलीकडची जोड.
पलीकडची जोडले.
काय जोडी सांगितले पलीकडच्या?
2 लाख रुपये.
आणि ह्याचे?
ते 1.25 लाख.
1.25 लाख. नाव पत्ता सांगता?
पण नाही, एकाच. पांडुरंग बाबर.
पांडुरंग बाबर.
हा.
गाव?
चोपडी.
तालुका?
सांगोला.
जिल्हा सोलापूर.
सोलापूर.
Mobile number?
9623320282.
कोणती जोड आहे त्यांची?
ते.
ही जोड. आणि त्या जोडीचे मालक?
त्या जोडी चंद्रकांत.
चंद्रकांत.
चंद्रकांत बंडगर.
बंडगर. गाव?
गाव त्यांचं चोपडी.
चोपडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
चालेल.
Mobile number?
घ्या माझा, त्यांचा नंबर नाही आता माझ्याकडे. 9623320282.
पाहू शकता, ज्यांना कोणाला असे शेती कामासाठी मजबूत मोठ्या मापाचे खडकाळ माळरानात कमी पाण्याच्या जमिनीला चालणारे बैल घ्यायचे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद मालक. मजबूत आहे पण ते मालक जवळ नाहीत ह्याचे. सुंदर देखणा माणदेशी खिल्लार आहे, पाहू शकता.
पाहू शकता अशा प्रकारच्या शेतीकामासाठी काजळी खिल्लार पण भेटत आहेत. मालक कोणाचे आहे ते? किती दाते ही जोड अलीकडची?
ते दुसरा आहे, चौसा आहे, ते साय जाते बडवे.
ही साय दाते बडे आणि हा दुसरा आहे.
हां, दुसरा.
काय सांगितली जोडीची?
जोडीचे 2 लाख.
2 लाख. आणि ते पलीकडची जोडी?
पलीकडच्याच मधल्या 70 आणि त्याच्या पड्यालच्याच 1 लाख.
पलीकडच्या जे 1 लाख मधलं 70. नाव पत्ता सांगा आपला.
नाव मारुती राजाराम कारंडे, कारंडेवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा.
Mobile number.
9011254078.
धन्यवाद मालक. पाहू शकता ज्यांना कोणाला अशा प्रकारची जोड घ्यायची असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. माण तालुक्यातली जोड आहे, एकदम खट्ट माळ रानातली जोड आहे. ज्यांना कोणाला हवे असतील अशा प्रकारचे त्यांनी मालकांशी संपर्क साधा. करगणी यात्रेमध्ये बैल आहेत, पाहू शकता. ज्यांना कोणाला शेती कामासाठी हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. कारण दिवसेंदिवस ट्रॅक्टरने शेती व्हायला लागली. छोटे बागातले ट्रॅक्टर आल्यामुळे खिल्लार बैल जनावरं खूप कमी व्हायला लागली ती. पाहू शकता मागच्या वर्षीपेक्षा निम्मीची यात्रा भरलेली आहे करगणीची. मागच्या वर्षी याच्या डबल जनावरं होते, आता ह्या वर्षी निम्मे जनावरं आलेत. याच्यावरून लक्षात येते दरवर्षी खिल्लार किती कमी प्रमाणात कमी व्हायला लागले. असंच जर चालत राहिलं तर पुढच्या 10 वर्षात यात्रेला गेलं तर बोटा मोजणे एवढेच खिल्लार यात्रेमध्ये दिसतील. सर्वत्र ट्रॅक्टरने शेती व्हायला लागल्यामुळे. आणि येणाऱ्या भविष्यकाळात रासायनिक खते शेतीला वापरून वापरून शेती पूर्ण चिकट आणि चिवट कराला युक्त होईल. करलाची जमीन होतील, नापीक जमिनीचं प्रमाण वाढेल. कारण सेंद्रिय खत भेटणार नाही, शेणखत भेटणार नाही, नत्र भेटणार नाही. आणि खिल्लार जनावरांच्या शेण गोमूत्रावर जशी शेती व्हायची तशी होणार नाही. आणि जसं माणसाला सलाईन लावावं लागते तसं शेतीच्या पिकाला पूर्ण सलाईन लावल्यासारखं होईल. आणि पूर्ण शेतीला मच्छरदानीसारखं किंवा कुंपण केल्यासारखं घरासारखं करावं लागेल. आणि प्रत्येक शेतीला सलाईन लावल्या, प्रत्येक पिकाला ड्रिपनी पाणी देऊन रासायनिक खताच्या उपजीविकेवर सगळी पिकं काढावं लागतील. पाहू शकता दिवसेंदिवस यात्रांची परिस्थिती बिकट व्हायला लागली. पाहू शकता याच्यावर सगळ्यांनीच विचार करणं गरजेचं आहे की येणारा काळ किती म्हणजे वाईट आणि बिकट येणार आहे, शेतकऱ्यावर असो किंवा खिल्लार जनावरांवर असो. कारण दिवसेंदिवस निसर्गचक्र बदलत चाललंय. पावसाचं प्रमाण कमी जास्त वेळोवेळी व्हायला लागले.
ह्या कोणाची मुलाखत घे?
कुणाचं खोंड आहे?
आमचंच आहे.
किती वय आहे?
हे आता सहावा महिना चालू.
हां, कुठल्या वळूचा खोंड आहे?
हेवी रामा कोकरे,
रामा कोकरे. गाव कुठलं?
वाक्षवाडी.
वाक्षवाडे. रामा कोकरे व्यापारी आहेत.
व्यापारी ही ओळूच आहे हो त्यांचा.
वळू आहे का त्यांच्याकडे?
होय होय.
किती सांगताय किंमत?
त्याची किंमत सांगतो की 50,000.
नाव पत्ता सांगा मालकांचा.
घ्या, सांगा. विलास कोकरे कामत.
विलास कोकरे कामत, तालुका जिल्हा सांगली.
हा कामत, आटपाडी, जिल्हा सांगली.
Mobile number
9356285970.
पाहू शकता. ज्यांना कुणाला असा चित्राकोसा खोंड हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा.
फोटो आला पाहिजे बरं का, मालकाचा फोटो आला पाहिजे.
धन्यवाद मालक. पाहू शकता अशा प्रकारची करगणी यात्रा आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. दिवसेंदिवस खूप यात्रा बिकट होत चाललेल्या आहेत, कारण दिवसेंदिवस यात्रेवर खूप जनावर कमी व्हायला लागलेत. येत्या काळात खूप वाईट परिस्थिती येणार आहे खिल्लारवर, पाहू शकता. त्यासाठी खिल्लार संगोपनाची जबाबदारी सगळ्यांचीच आहे. दुधासाठी का होईना पण एक खिल्लार गाय सांभाळा प्रत्येकाने, जेणेकरून गाईचं शेण, गोमूत्र आणि दूध आणि गाई दारात असल्यानंतर काही सकारात्मक ऊर्जा जी काय असेल निर्माण होत असेल किंवा गाईच्या सानिध्यात राहिल्यानंतर किंवा घराला त्याचा सहवास असल्यानंतर जो काही सकारात्मक प्रभाव तुमच्या घरावर पडत असेल त्याचा तुम्हाला फायदा होईल. कारण की येणाऱ्या काळात खिल्लार कमी होत चालल्यामुळे खूपच बिकट परिस्थिती येत चालली. पाहू शकता. किती दाते आहे मालक?
चार जाते.
चार दाते. कुठल्या कामाला वापरलाय?
गायासाठी.
गयासाठी. कुठली वंशावळ आहे ह्याची काय?
अरे तिची वंशावळ ते मालक बाहेर गेले हो.
काय किंमत सांगितली?
तिची 180 सांग.
180. मालकाचं नाव पत्ता सांगता?
हा, अक्षय कचरे.
अक्षय कचरे, गाव?
गाव कचरेवाडी.
कचरेवाडी, तालुका?
खानापूर.
खानापूर, जिल्हा सांगली.
सांग.
मोबाईल नंबर आहे?
9422.
9422.
343612.
343612. पाहू शकता, ज्यांना कोणाला असा मोठ्या मापाचा खिल्लार घ्यायचा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद मालक.